अजून घ्यायचं का? Okay okay. एक वेगळी गझल तुमच्यासमोर ठेवतो. लावतो हुरहुर जीवाला सांजवारा सारखा. तुम्ही चांगले ऐकणारे आहेत म्हणून मी धाडस करतो. लावतो हुरहुर जीवाला सांजवारा सारखा, खुणवतो तिमिरातुनी मज एक तारा सारखा. लावतो हुरहुर जीवाला सांजवारा सारखा. मी स्मृतींच्या पुस्तकांना वाचण्याचे टाळतो, मी स्मृतींच्या पुस्तकांना वाचण्याचे टाळतो. पोळतो मज आठवांचा तो निखारा सारखा. आणि आपल्या मुलाच्या नोकरीसाठी एक बाप मुलाच्या 1 BHK फ्लॅटमध्ये आला आहे, त्याचा हा शेर आहे. ते जुने सोडून बाळा, ते जुने सोडून बाळा, तू नवे घर बांधले. ते जुने सोडून बाळा, तू नवे घर बांधले. या नव्या घरट्यात होतो कोंडमारा सारखा. खुणवतो तिमिरातुनी मज एक तारा सारखा. लावतो हुरहुर जीवाला सांजवारा सारखा. इतक्या वर्षात स्वातंत्र्यानंतर अनेक प्रश्न शिल्लक आहेत. झोपड्यांच्या वेदनांची शोधण्याला कारणे, झोपड्यांच्या वेदनांची शोधण्याला कारणे, मारतो मी बंगल्यांना एरझारा सारखा. खुणवतो तिमिरातुनी मज एक तारा सारखा. लावतो हुरहुर जीवाला सांजवारा सारखा.
आणि शेवटला शेर माझ्या बायकोसाठी आहे, स्वतःच्या. मी असा हिंडत राहतो जिंग्या बोयासारखा महाराष्ट्रभर. ती म्हणाली नेहमी तुझ, ती म्हणाली नेहमी तुझ हासताना पाहू दे. शक्य आहे का राजा? ती म्हणाली नेहमी तुझ हासताना पाहू दे. कसं आहे, प्रेम म्हणजे एसटीतला प्रवास आहे, कधी उतरता येते, आणि लग्न म्हणजे विमानातला प्रवास आहे. ती म्हणाली नेहमी तुझ हासताना पाहू दे, मी नितीन कोठून आणू हासणारा सारखा, खुणवतो तिमिरातुनी मज एक तारा सारखा, लावतो हुरहूर जीवाला सांजवारा सारखा, सांजवारा सारखा, सांजवारा सारखा. तुम्ही चांगले ऐकणारे आहे म्हणून. एक.